मित्रांनो, आनंदसागर पुन्हा चालू होणार आहे अशा प्रकारच्या बातम्या मागच्या काही दिवसामध्ये प्रसारित झाल्या आणि स्थानिक शेगावात असलेले रिक्षाचालक आणि काही व्यावसायिक यांच्यासुद्धा व्हॉट्सअप स्टेटसला अशा प्रकारची बातमी होती की आनंदसागर काही दिवसातच चालू होणार आहे. आनंदसागर काही दिवसात चालू होणार आहे म्हणजे पूर्वीसारखं चालू होणार आहे अशा प्रकारचे हे स्टेटस होते. त्यामुळं बऱ्याच जणांच्या मनामध्ये याबद्दल संभ्रम होता. त्यासाठी आपण आज स्वतः या ठिकाणी आलेलो आहे. तर अजूनही आनंदसागर का पहिल्यासारखं चालू झालेलं नाही आहे. हे एक आध्यात्मिक केंद्र आहे. या ठिकाणी दोन ते तीन मंदिर आहेत, दोन मंदिर आहेत, एक गणेश मंदिर आणि शिवमंदिर अशा प्रकारचे दोन मंदिरं सध्या आहेत. बाकी आनंद एवढं बाकी आनंदसागर अजूनही चालू झालेलं नाही आहे. सध्या मित्रांनो या ठिकाणी मेंटेनन्सचे कामं चालू आहेत आणि मेंटेनन्स अशा त्या वस्तू ज्या पूर्वीच्या आनंदसागरमध्ये होत्या, चालू होत्या, सुस्थितीत होत्या, अशा वस्तू ज्या पहिल्या आनंदसागरमध्ये चालू होत्या. एक माझ्या ह्या साईडला जुनी कॅन्टीन दिसत आहे. त्या कॅन्टीनला सध्या कलरिंग करण्यात आलेली आहे, तिचा मेंटेनन्स पूर्ण प्रकारे करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे अनेक कामं सध्या या ठिकाणी चालू आहे. ही कॅन्टीन तुम्हाला दिसत असेल. ज्या प्रकारे ह्या कॅन्टीनचं कलरिंग करण्यात आलेलं आहे, याचा मेंटेनन्स करण्यात आलेला आहे, या अर्थी या ठिकाणी काम चालू आहे. परंतु या कामाला अजून बराच कालावधी लागणार आहे. अशा प्रकारचे फलकसुद्धा या ठिकाणी स्वतः मंदिर प्रशासनाने लावलेले आहेत. त्यामुळं अजून पहिल्यासारखं आनंदसागर चालू व्हायला बराच कालावधी लागेल. त्यासाठी आता ह्याच्या न्यूज आता व्हायरल होत आहेत, अशा प्रकारच्या न्यूजवर किंवा बातम्यांवर विश्वास ठेवू नका. त्या मित्रांनो या ठिकाणी मेंटेनन्सच चालू असल्यामुळं ज्या प्रकारच्या बातम्या व्हायरल केल्या जात आहे किंवा ज्या प्रकारच्या बातम्या सध्या चर्चेमध्ये आहे की आनंदसागर चालू झालं, अशा प्रकारच्या बातम्यावर विश्वास ठेवू नका. अजूनही आनंदसागर पूर्ववत चालू झालेलं नाही आहे. या ठिकाणी मेंटेनन्सचे कामं मात्र चालू आहेत आणि त्या कामांना वेळ लागणार आहे. ज्या वेळेस हे कामं कंप्लीट होतील त्यावेळेस मंदिर प्रशासन त्यासंबंधित बातमी त्यांच्या स्वतःच्या संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर प्रसारित करून देईल. त्यामुळं मागच्या कालावधीमध्ये किंवा मागच्या काही दिवसांमध्ये अशा प्रकारचे व्हॉट्सअप स्टेटस आणि तुम्ही पाहिलेले असतील लोकांचे की आनंदसागर पुन्हा चालू होणार आहे. काही जुन्या बातम्यासुद्धा लोकांनी व्हॉट्सअप स्टेटसला ठेवलेल्या होत्या की आनंदसागर काही दिवसात आनंदसागर पुन्हा चालू होणार आहे. सध्या जे काही चालू आहे, सध्या हे एक आध्यात्मिक केंद्र म्हणून चालू आहे आणि हे आध्यात्मिक केंद्र हे काही मोजक्या भागामध्ये आहे फक्त. या ठिकाणी एक गणेश मंदिर आहे आणि एक महादेव मंदिर आहे आणि सुरुवातीला एक स्वागत गेट आहे, त्या ठिकाणी थोडे सं संतांच्या मूर्त्या आहेत. बस एवढा एरिया सध्या चालू आहे. आणि या ठिकाणी मुलांना घेऊन बसण्यासाठी किंवा मुलं खेळतील अशा हिशोबाने तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. परंतु ज्याप्रमाणे आनंदसागर पहिले होतं त्याप्रमाणे सध्या या ठिकाणी काही नाही आहे. तशी अपेक्षा करून या ठिकाणी येऊ नका. तुमच्या त्या अपेक्षा सध्या तरी इथं पूर्ण होणार नाही आहेत. एक छोटंसं उद्यान म्हणून किंवा एक आध्यात्मिक केंद्र म्हणून तुम्ही या ठिकाणाला सध्या भेट देऊ शकता. आध्यात्मिक केंद्र म्हणून किंवा एक छोटंसं गार्डन म्हणून हे एकदम व्यवस्थित असं आहे आणि इथं तुम्ही येऊ शकता, बसू शकता, लहान मुलांना घेऊन येऊ शकता, अशा प्रकारचं आहे. पण मनोरंजनाचे साधनं इथं सध्या काही नाही आहे ज्या प्रकारे पहिले आनंदसागरमध्ये होते. म्हणजे पहिले सुरुवातीला जसं आनंदसागरमध्ये ट्रेन होतं, ॲक्वेरियम होते, मोठमोठे आकाशी पाळणे होते, तशी कोणतीच व्यवस्था सध्या या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी सध्या फक्त आध्यात्मिक केंद्र म्हणून हे चालू आहे. अशा प्रकारे ही अपडेट मी तुम्हाला सांगितली करू. या विषयात कोणती अपडेट आली तर त्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शिवाय या व्हिडिओला शेअरसुद्धा करा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही खरी माहिती पोहोचली पाहिजे. धन्यवाद.